स्वागत आहे मित्रांनो 2024च्या लाईव्हमध्ये. तर आज नेहमीप्रमाणे 1 तारीख, आपलं प्रत्येक 1 तारखेला live असतं तुमच्याशी संवाद साधण्यासाठी. तर तुम्ही दिलेल्या प्रश्नाच्या उत्तर देण्यासाठी आज आपण इथं आलेलो आहोत. तुम्ही प्रश्न विचारायचे आणि मी त्याचे उत्तर द्यायचे किंवा तुमच्याशी संभाषण साधण्याचं हे लाईव्हचं माध्यम आहे. तर कॉमेंट करा, तुमच्या मनातील समज, गैरसमज किंवा तुम्हाला काय आणखी सांगायचं असेल तर नक्कीच तुम्ही सांगू शकता. तर प्रत्येक महिन्यातील 1 तारखेला सकाळी 10 वाजता आपण लाईव्हच्या माध्यमातून आपल्या यूट्यूबच्या दर्शक किंवा प्रेक्षक किंवा समाजकार्य आवडणाऱ्या लोकांशी संवाद साधण्यासाठी यूट्यूबला live येतो. तर तुमचे काय प्रश्न असतील तर ते कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आज आपण इथं आलेलो आहोत. आणि हो, नक्कीच काल 5 वाजता जो व्हिडिओ अपलोड केला आहे की मनोरुग्णानं मारलेला, तो व्हिडिओ नक्कीच पाहायला विसरू नका. यूट्यूबवर तो व्हिडिओ आहे. आणि 2023चा विषय, 2023 गेलं, 2024 आलं, पण 2023ला धन्यवाद म्हणायला विसरू नका. काही चांगले अनुभव 2023नं आपल्याला दिले, पण काही वाईट अनुभवातनं पण शिकण्यासारखं 2023नं आपल्याला दिलेलं आहे. म्हणून 2023चे आभार मानून 2024मध्ये आपण पदार्पण केलेलं आहे. आणि त्याच 2023मधल्या अनुभवासोबत 2024मध्ये जगण्याचा प्रयत्न करूया. आणि बरंच काही असं 2023नं आपल्याला दिलेलं आहे, काही चांगलं असेल, काही वाईट असेल. त्यामुळंच 2023चं आभार मानून 2024मध्ये आपण प्रवेश केलेला आहे मित्रांनो. तर कमेंट करा, काय तुमच्या मनात शंका गैरसमज असेल तर सांगा. आज खास तुमच्याशी संवाद साधण्यासाठी मी लाईव्हला आलेलो आहे मित्रांनो. तर लाईव्हच्या माध्यमातून आपली भेट होत आहे. नमस्ते सर. नमस्ते नमस्ते भाई, नमस्ते. सल्यूट, thanks दादा, thanks. Prajyot, thanks bye, thanks.
तर बोलू शकता मित्रांनो, live चॅटच्या माध्यमातून आपण तुमचे संवाद साधत आहोत. सर्व व्हिडिओ पाहिले आहेत तुमचे, धन्यवाद दादा. तुमचं असंच सहकार्य आणि सपोर्ट आमच्यासोबत सदैव राहू दे. तर लाईव्हला येऊन मित्रांनो कॉमेंट करा, प्रत्येक कॉमेंटचं उत्तर दिलं जाईल. आणि कालचा जो व्हिडिओ आपण यूट्यूबला अपलोड केलेला आहे तो व्हिडिओ नक्कीच जाऊन बघा. प्रत्येक महिन्यातल्या 1 तारखेला आपण live येतो आणि त्या लाईव्हमधून तुमच्याशी आपण संभाषण साधतो. तर नक्कीच तुमच्या मनातील प्रश्न काय असतील, काय तुम्हाला मला सांगायचं असेल तर तुम्ही नक्कीच सांगू शकता. पिलीवला नाही अजून, पण नक्कीच येऊ दादा. डिस्क्रिप्शनमध्ये कॉमेंट करा, तुमचा नंबर किंवा माझा नंबर तुम्ही डिस्क्रिप्शनमधनं घ्या, नक्कीच आपण तिथे येऊन तुम्हाला भेटू. तर काही लोक बाहेर देशातनं व्हिडिओ बघतात, त्यामुळं हिंदीमध्ये पण बोलावं लागेल. शुक्रिया शुक्रिया. हाँ, हम लोग जो सोशल वर्क कर रहे हैं उस सोशल वर्क के बारे में अगर आप कुछ और इन्फॉर्मेशन हमें देना चाहते हैं कि सर आप ये करो तो अच्छा रहेगा, वो करो तो अच्छा रहेगा, तो जो भी आप जानकारी दे सकते हो दे सकते हैं. live के माध्यम से हम हर महीने के पहली तारीख में 10 बजे आते हैं और जो अपने दर्शक है, जो अपने ऑडियंस है, उनसे बात करते हैं. तर मित्रांनो सपोर्ट करत राहा, तुमच्या सपोर्टशिवाय हे शक्य नाही आहे मित्रांनो. कारण समाजकार्य करत असताना बऱ्याच अशा अडचणी येतात, पण त्या अडचणीला आपण न जुमानता केवळ तुमच्यासाठी किंवा त्या व्यक्तीसाठी समाजकार्य करण्याची गरज राहते. मेरीन फ्लेक्स नाव कळलं पण लँग्वेज नाही कळली. बाहेरच्या देशात हे लोक व्हिडिओ पाहतात, तर बाहेरच्या देशात नाही चांगला सपोर्ट आहे. आपण मराठीत व्हिडिओ बनवतो, त्या लोकांना हे व्हिडिओ कळत नाहीत, तरीसुद्धा हे लोक आपल्याला सहकार. Shubham Jagade, happy new year दादा.
घेऊन 2024 आणि 2023चे नक्कीच आभार मानायचे, कारण फक्त दिवस कॅलेंडर बदललंय, दिवस तेच आहेत, माणसं तेच आहे, सूर्य तेच आहे, चंद्र तेच आहे, सगळं तेच आहे, फक्त कॅलेंडर बदलतो. त्यामुळं लय काय टेन्शन घ्यायचं नाही मित्रांनो. आणि जे समोर आलंय त्या गोष्टीला सामोरे जायचं बिंदास. तर बोलू शकता मित्रांनो, काय तुमच्या मनातल्या शंका असतील तर. आणि तुम्ही व्हिडिओ पाहताय, समाजकार्य करत असताना आळंदीमध्ये किती अडचणी आल्या, तो व्हिडिओ यूट्यूबला आहे की आळंदीमध्ये नंबर लागतोय दादा 9665588423. कधीही फोन करा, मी स्वतः तुमच्याशी फोनवर बोलेन. तर नंबर तुम्ही लिहून घ्या, 9665588423. तर live मी एक 5-10 मिनिटात live बंद करेल, मग live झाल्यानंतर तुम्ही कॉल करा, मी तुमच्याशी बोलेल. हो, आज ऑफिसमध्ये आहे, निवांत आहे, वर्षाचा पहिला दिवस, आज फॅमिलीसोबत वेळ घालवायचा आहे म्हणलं, घरीच आहे. फोन करा, कधीही फोन करा, काय प्रॉब्लेम नाही. आणि पूर्ण जी आमची being human ची टीम कार्यरत आहे पूर्ण महाराष्ट्रभर, पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही समाजकार्य करतो मित्रांनो, कुठल्या जिल्ह्यापुरतं नाही किंवा कुठल्या तालुक्यापुरतं नाही. आणि प्रत्येक विषय वेळेच्या वेळेस एक कॉमेंट आपल्याला सतत येते, त्या कॉमेंटबद्दल मला आज तुम्हाला बोलायचं आहे की बरेच जण कॉमेंट करतात की दादा आश्रम इकडं आहे, आश्रम तिकडं आहे, मनोरुग्णासाठी आश्रम आहे. मेरीना फ्लिक्स ब्राझीलवरून हे कॉमेंट करतात, तर Marina Flix thanks for support social work. तर सतत एक मित्रांनो आपल्याला कॉमेंट येते की इथं आश्रम आहे, तिथं आश्रम आहे, त्या आश्रममध्ये नेऊन सोडा. पण विषय काय येतो, मी जे म्हणतोय ते नीट ऐका की महाराष्ट्रात, पूर्ण महाराष्ट्रात मनोरुग्णासाठी आश्रम नाही, 100% मनोरुग्णासाठी आश्रम कुठंच नाही. आणि जिथे आश्रम असेल माझ्या माहितीनुसार, जर तुम्ही म्हणताय तर ठीक आहे चला असेल, जिथं आश्रम असेल तिथं अशी सोय आहे, केवळ 10 माणसाची जेवाय सोय, केवळ 30 माणसाची जेवाय सोय आणि केवळ 50 माणसाची जेवाय सोय, आणि ते ऑलरेडी माणसं तिथं अवेलेबल आहेत. आणि आम्ही जर नवीन माणूस तिथं घेऊन गेलो तर ते नवीन माणूस घेत नाही. ते म्हणतात आमच्या इथं आश्रम म्हणजे आहे पण ते फुल आहे, नवीन माणसाची सोय होणार नाही. छत्रपती संभाजीनगरमध्ये नक्कीच येऊ दादा, तिथं जर अशी माणसं असेल तर कॉल माझा जे तुम्ही तुम्हाला नंबर दिला 9665588423, त्या नंबरला त्या व्यक्तीचा फोटो आणि तो व्यक्ती जिथं बसतो तो लोकेशन मला व्हॉट्सअपला शेअर करा. नक्कीच आम्ही तिथे येण्याचा प्रयत्न करू. तर हे सगळ्यात सांगायचं राहतं की तुम्हाला जर मनोरुग्णाची माहिती द्यायची असेल, तुम्ही कुठूनही असा, महाराष्ट्रात कुठूनही तुम्ही माहिती घेऊ शकता. तर बघ, जास्त काय नाही, तुम्हाला जो माझा नंबर मी तुम्हाला सांगतोय त्या नंबरला त्या व्यक्तीचं लोकेशन आणि त्याचा फोटो एवढं मला शेअर करावं लागेल तुम्हाला. तर हे लोकेशन आणि फोटो कुठं शेअर करायचं? 9665588423 ह्या नंबरला ते लोकेशन तुम्ही शेअर करू शकता. हा विषय कुठला चालू होता की बेवारस लोकांसाठी किंवा मनोरुग्णासाठी आश्रम महाराष्ट्रात आहे असं बरेच जण बोलतात, पण त्यांना live कंडिशन माहीत नसते. त्या जागेला जर live गेलं तर तिथं सिच्युएशन वेगळं राहते. ते लोक काय बोलतात की आश्रममध्ये आम्ही मनोरुग्ण घेत नाही, ह्या पोलीस स्टेशनचं व्हेरिफिकेशन आणा, त्या पोलीस स्टेशनचं व्हेरिफिकेशन आणा, भरपूर आहे तिथं लोकेशन आणि ते पाठवा, नक्कीच यावं लागेल. संभाजीनगर मोठं शहर आहे, तिथं थांबून 2-4 दिवस मुक्काम करून तिथं समाजकार्य राबवावं लागेल. तर ज्यावेळेस अशा आश्रममध्ये, आपलं तर आश्रम नाही, आपण आश्रम बांधण्यासाठी प्रयत्न करतोय, पण अशा ज्यावेळेस अशा ठिकाणी आपण जातो <clears throat> की आमचा एक मनोरुग्ण तुम्ही या भागात फिरतोय ते तुम्ही घेऊ शकता का, मग ते लोक बोलतात की ह्या पोलीस स्टेशनचं व्हेरिफिकेशन तुम्ही आणा, त्या पोलीस स्टेशनचं व्हेरिफिकेशन आणा, सिव्हिल हॉस्पिटलचं हे घेऊन या, त्यांचं हेल्थ सर्टिफिकेट आणा. मग अशा न शक्य होणाऱ्या गोष्टीची ते रिक्वायरमेंट करतात. मी त्यांचं कोणाचं नाव सांगणार नाही, बरेच लोक आहेत. झाली देवाची कृपा तर 2024 मध्ये आपला आश्रम नक्कीच होईल. ते आश्रम होण्यासाठी तुमच्या सपोर्टची गरज आहे. तुमचं सपोर्ट म्हणजे मी काय म्हणतो हे नीट लक्षात घ्या. तुमचं सपोर्ट म्हणजे तुम्ही फक्त व्हिडिओ बघा. तर आपले 1,36,000 सबस्क्रायबर आहेत. 1,36,000 सबस्क्रायबरमधले पूर्ण लोकांनी जर व्हिडिओ बघितले तर आपल्याला ते यूट्यूबच्या बेनिफिटमधून <clears throat> payment येईल आणि त्याच पेमेंटमधून आपण आश्रम उभा करतो. हे लक्षात राहू द्या मित्रांनो. तुमचा सपोर्ट हेच तुमचं सहकार्य आम्हाला आहे. तुम्ही व्हिडिओ बघा, तुम्हाला व्हिडिओ बघून समाजकार्य करण्याची संधी मिळते. तुम्ही व्हिडिओ बघितला तर यूट्यूब आपल्याला त्या गोष्टीचं बेनिफिट देईल आणि त्या बेनिफिटमधनंच आपण आश्रम उभा करतोय. <clears throat> तर नक्कीच मित्रांनो, छान वाटलं तुमच्याशी बोलून. प्रत्येक महिन्यातील 1 तारखेला आपण लाईव्हच्या माध्यमातून संभाषण साधतो आपल्या प्रेक्षकांशी. तर बरेच असं सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद. यापुढे असंच समाजकार्य सुरू राहील. आता आम्ही येतोय मिरज, सांगली, कोल्हापूर, आदमापूर या भागामध्ये. ह्या भागामध्ये समाजकार्य राबवण्यासाठी आम्ही येत आहोत पूर्ण being humanची टीम घेऊन. तर तुमच्या सहकार्याची आणि तुमच्या सपोर्टची गरज आहे. तुमचं सहकार्य आणि सपोर्ट सतत असं राहू द्या एवढीच विनंती करतो. आणि लाईव्हच्या माध्यमातून संभाषण साधून नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत असंच सहकार्य आणि असंच सपोर्ट करत राहा मित्रांनो. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.